पिसाळलेल्या लांडग्याचा बारा जणांवर हल्ला, दोघेजण गंभीर, देवणी परिसरात लांडग्याची दहशत. लातूर जिल्ह्यातल्या देवणी येथील पंचायत समिती परिसरात शुक्रवारी दुपारी अचानक एक पिसाळलेला लांडगा घुसला. या पिसाळलेल्या लांडग्याने एक नाही दोन नाही तर एकूण बारा जणांवर हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेत एकूण बारा जण जखमी झाले असून त्यातल्या चार जणांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना उपचारासाठी रात्रीला लातूरला हलवण्यात आल्याचं समजतंय. तर उर्वरित जखमींवर उदगीरच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या पिसाळलेल्या लांडग्याच्या हल्ल्यात दोन लहान मुलं, एक बावीस वर्षीय मुलगी आणि नऊ व्यक्ती असे एकूण बारा जण जखमी झाले आहेत. या घटनेमुळे देवणी तालुक्यात या पिसाळलेल्या लांडग्याची चांगली दहशत निर्माण झाली आहे.
मी गोविंद माणिक म्हेत्रे, राहणार देवणी. शेतात काम करताना ते फि फिसाळा लांडगा येऊन चावलं आहे अंगावर, डोळ्याला डोळ्यावर चावलं आहे.
देवणी, राहणार देवणी. पंचायत समितीमध्ये आपलं कॅन्टीन आहे. काय बाहेर काही जणाला कुत्रा चावत होतं. कुत्रा आहे का कोल्हा आहे का लांडगा आहे काही समजत नाही, हे समजत नाही. परंतु मी बाहेर येऊन बघितलं असता तो माझ्यावरसुद्धा अटॅक केलेला आहे. माझ्यावर अटॅक करून नंतर मला दोन तीन वेळा चावला. मग त्याच्यानंतर पूर्ण त्यानं गावात शिरलेला आहे. गावात शिरून कमीत कमी एक पंधरा ते वीस जणाला हे चाव चावा केलेला आहे.